पुढची बातमी आहे विमान अपघाताबाबतची. ahmedabad london विमान अपघाताला महिना उलटलाय. संबंधित घटनेची चौकशी करणाऱ्या समितीचा अहवाल समोर आलाय, ज्यामध्ये कारण देखील स्पष्ट झालंय. या अहवालातून नेमके काय तपशील समोर आलेत जाणून घेऊया या रिपोर्टमधून. ahmedabad विमान अपघाताचं कारण उघड. दोन्ही इंजिनं बंद झाल्यामुळं कोसळलं विमान. चौकशी अहवालातून माहिती समोर. केवळ देशातच नव्हे तर जगभरात चर्चा झालेल्या ahmedabad london विमान अपघाताचं कारण आता समोर आलंय. या संदर्भातल्या पंधरा पानी चौकशी अहवालातून यावर सविस्तर प्रकाश टाकण्यात आलाय. चौकशी समितीच्या अहवालातील माहितीनुसार विमानानं टेकऑफ घेतल्यावर fuel control switch एक मिनिटाच्या अंतरानं बंद झाले. यामुळे विमानाच्या दोन्ही इंजिनांना इंधन मिळणं बंद झालं. परिणामी दोन्ही इंजिनं अचानक रन मोडमधून कट ऑफ मोडमध्ये गेली. london साठी उड्डाण घेणारं हे विमान medical college च्या कॅन्टीनवर कोसळलं. विमानाची दोन्ही इंजिनं बंद होताच कॉकपिटमध्ये खळबळ माजली. पायलट sumit sabharwal आणि को पायलट clive kundan यांच्यात झालेला संवादही समोर आलाय. सुमित सभरवालनी विचारलं, fuel control switch बंद का केलं? clive kundan म्हणाले, मी नाही केलं. हा स्विच जर दोघांपैकी कोणीच बंद केला नाही तर मग ही चूक कोणाकडून घडली आहे? या प्रश्नाचं उत्तर मात्र मिळालेलं नाही. चौकशी अहवालातही याबद्दल भाष्य करण्यात आलेलं नाही. तरीही स्विच बंद झाल्यावर नेमकं काय घडलं याचे बारकावे यामध्ये नमूद करण्यात आले. दोन्ही इंजिनांच्या सहाय्यानं विमान पुन्हा सुरू करण्याची प्रक्रिया सुरू झाली. पहिलं इंजिन काही प्रमाणात कार्यरत झालं. दुसरं इंजिन मात्र हव्या तितक्या प्रमाणात कार्यरत होऊ शकलं नाही. त्याचवेळी auxiliary power unit ऑटोस्टार्ट मोडमध्ये सुरू झालं. त्यानंही विमान स्थिरावू शकलं नाही. आपत्कालीन स्थितीत विमानाला इंधन देणाऱ्या ram air turbine हे उपकरण कार्यान्वित झालं. दोन्ही इंजिनं बंद झाल्यावर किंवा वीज प्रवाह बंद झाल्यावर किंवा तांत्रिक बिघाड झाल्यावर हे उपकरण कार्यान्वित होतं. विमान विशिष्ट उंचीवर राहण्यास हे उपकरण मदत करतं. संबंधित घटनेत या उपकरणाकडूनही प्रतिसाद मिळाला नाही. अहवालातील आणखीही काही महत्त्वाचे मुद्दे समोर आले आहेत. त्यानुसार विमानतळ कक्षा ओलांडण्याआधीच विमान हेलकावे खाऊ लागलेलं. विमानाच्या मार्गात पक्षाचा अडथळा आल्याची नोंद नाही. यामुळे हा अपघात पक्षामुळे झालेला नाही हे स्पष्ट झालंय. एकीकडे विमानाच्या अपघातासंदर्भातला प्राथमिक अहवाल समोर आल्यावर नेमकं दोषी कोण याबद्दल चर्चा सुरू झाल्या, तर तज्ज्ञांनीही यावर आणखी सखोल विचारविनिमय होण्याची गरज व्यक्त केली आहे.
पायलटची कुठेतरी चूक आहे असं दिसतंय.
आत्ता आपण म्हणू शकतो जे कॉन्व्हर्सेशन आहे ह्या दोघांमधलं आहे आणि ते सध्या आपल्याला निदर्शनास आलं आहे.
कुठल्या एन्क्वायरीमध्ये आपण असं म्हणू नये की जो गेला आहे त्याच्यावर आत्ता कोण त्याचं असेल, पण दोष म्हणण्यापेक्षा आत्ता जो काही रिझल्ट आपल्याला दिसतो आहे त्याच्यातून पुढे याच्यामध्ये मेडिकल सायन्स पण पुढे गेलाय, त्या सगळ्या आधीच्या चाचण्या असतील, पायलट्सचे रेकॉर्ड्स, सगळं चेक केलं जाईल आणि त्याच्यातून पुढे डिटेलमध्ये जेव्हा मिली सेकंड्समध्ये या सगळ्या फ्रेम्स आपण पाहू त्याच्यातून लक्षात येईल की ॲक्शन्स ह्या कशा झाल्यात आणि त्याला किती स्कोप होता हे अवॉइड करायसाठी.
तब्बल दोनशे पंचाहत्तर जणांचे बळी घेणाऱ्या या अपघाताचा प्राथमिक अहवाल समोर आलाय. यातून कारण कळलं असलं तरी नेमक्या कोणामुळे अपघात झाला हे स्पष्ट करण्यात आलेलं नाही. त्यामुळे मानवी चूक की तांत्रिक त्रुटीमुळे अपघात झाला ही बाब अजूनही अनुत्तरित आहे. Bureau report, A B P Majha.